अनाथाची आई मी सिंधुताई सपकाळ. मला लहानपणी सगळे चिंधी मेहडत चिंधी अभिमान साठे. माझा जन्म चौदा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी नवलगाव कोरेत येथे झाला. माझ्या परि माझ्या वडिलांना आर्याजी मेहर मेहर यांचे. आमचं घर छोटंसं पण छान होतं. आर्यात गुरु गाई म्हशी होता. मी रोज मेह म्हशी घेऊन शाळेसमोरील झाड असे. त्या शाळेत नाव होतं बुनियादी ग्राम शाळा पिंपरी मेढे आबी रोड जी वर्गा शाळा. शाळा मेहरेचे एक भला मोठा हॉल मोठा हॉल होता. झान्या ठेव ठेव बोलन असलेल्या समोर एक छान भलं मोठ चाफलांचं झाड होत. त्यांची पोकळी त्यांची पाठोपाठ शाळेत जाऊ. मी एकदा मी एकदा अय्याजी मेहर मेहरत आर्याजी आर्याजी मला शाळेत जाऊन शाळा शिकवाय शिकवायत होती. ती चु चुली पुढ बसून भाकरी करणाऱ्या आई आई ते एक एकलं आणि ती तडाखरात बाहेर आली.
खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देख पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. पिलं निजले खोप्यात जैसा झुलता बंगला. तिच्या पिलामधी जीव जीव झाडाले टांगला. खोपा खोपा इनला इनला जैसा किलक्याचा कोसा. पाखऱ्या तुला दे दे रे देवान दोन हात दोन बोट.